नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना तर आज तारीख आहे बारा अकरा दोन हजार पंचवीस तर आज बघणार आहे पण आजचा मका बाजार भाव तर चला टाइमपास न करता आजचा बघूया मका बाजार भाव काय आहे ते पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील तर चला बघूया आजचा मका बाजार भाव तर मार्केट मध्ये शंभर ते दीडशे गाड्यांची आज आवक दिसून येत होती आणि डायरेक्ट आज तर ट्रकच आला होता चला तुम्हाला दाखवतो डायरेक्ट ट्रक भर माका होत्या चौदा पन्नास जय जिनेंद्र चौदा चौदा साठ चौदा सत्तर चौदा ऐंशी पंचवीस एक दोन सव्वीस पंधरा तीस एकवीस पन्नास पंधरा साठ एकसष्ट सत्तर

भाऊ काय गेली भाऊ गेले दादा माका चौदाशेचाळीस कुठले तुम्ही किती दिवस झाले माका काढून काय भाऊ गेली माका सतराशे चाळीस सतराशेचाळीस कुठले तुम्ही कुसूर गेलो कुसूर किती दिवस झाले माका काढून मग काय काढून आठ दिवस झाले आठ दिवस पूर्ण वाढलेली मग भाऊ दे पूर्ण वाढलेली ಅಣ್ಣಣ कुठले तुम्ही किती दिवस झाले ते दुर गव। दुर गव। दुर देवा देवा दे माका काढून काढून पाच दिवस झाले पाच दिवस सतरा सोवीस कुठले आहे का तुम्ही राजापूर राजापूर किती दिवस झाले माका काढून माका काढून किती दिवस झाले ते माका काढून दिवाळीच्या मार्केट नवीन आला ಅಕ್ಕೇ ತೀಸ ಕೂಡ ಆಗೋಳಗಾ ಕಾಲ ಮಾಕಾ ಚಾರಿಯ ಕೂಡ ಆಕೆ ಚಳಿ दादा काय काय भाव गेली सोळाशे पंच्याऐंशी कुठले तुम्ही किती दिवस झाले ते माका काढून तीन, तीन दिवस पंधराशे पन्नास कुठले तुम्ही किती दिवस झाले काढून आठ दिवस आठ दिवस का काय भाव गेली माका काय भाव गेली पंधराशे तीस पंधराशे तीस कुठले तुम्ही झाले भातगाव हळगाव किती दिवस झाले माका काढून आठ दिवस झाले काय भाव गेली माका सोळाशे तेवीस रुपये सोळाशे तेवीस कुठले तुम्ही बाबुळगाव कापुळगाव किती दिवस झाले मका काढून म्हाका काढून दहा बारा दिवस झाले दहा बारा दिवस कायले काय देऊन जाईल तुमचा व्हिडिओ आम्ही कौड खेळायचे कौड खेळायचे हा काउंट खेळा म्हणजे कौड खेळ तुमच्यासाठी यायचे खास म्हणजे इडिओ इडिओ मध्ये यायसाठी ते मग तर काही भाऊ तिकडं पण इडिओ साठी बरोबर का येऊन जाईल येऊन जाईल काय भाव गेले काका मका सतराशे पस्तीस रुपये सतराशे पस्तीस कुठले तुम्ही सावरगाव सावरगाव किती दिवस झाले मका काढून चार दिवस मका सोळा सहासष्ट सोळा सहासष्ट कुठले तुम्ही येवला येवला किती दिवस झाले माका काढून आठ दिवस आठ दिवस सोळाशे रुपये सोळाशे रुपये किती दिवस झाले काढून मका सात आठ दिवस सात आठ दिवस त्र्यानव गेले पंधराशे त्र्याण्णव फुटले तुम्ही कोपरगाव कोपरगाव किती दिवस झाले माका काढून दोन दिवस दोन दिवस काय भाऊ गेले मा सतराशे कुठले आहे तुम्ही गाव किती दिवस झाले माका काढून चार पाच दिवस काय भाऊ गेले दादा माका पंधराशे बत्तीस कुठलं आहे तुम्ही का काय भाऊ गेले माका एक मिनिट पाहतो हो पात। पात। नांदी सर कुठले तुम्ही दोन दिवस झाले दोन दिवस दाखवा पावती हे बघा ओके दादा काय भाऊ गेली मका सतराशे कुठले आहे तुम्ही किती दिवस झाले माझा काढून दिवस हका चौदाशे सत्तर सत्तर कुठले गाव किती दिवस झाले काढून बघू हा पंधरा एकसष्ट कुठले तुम्ही गुजर काढा किती दिवस झाले मका मानून काका काय भाव गेले मका सतराशे पस्तीस कुठले तुम्ही वडगाव किती दिवस झाले माका काढून दहा दिवस बघू काय भाव गेले काका माका पंधराशे चाळीस कुठले तुम्ही नांदूर किती दिवस झाले माका काढून पाच दिवस झाले पाच दिवस बघू पावती काय पाहू गेलीशे वीस कुठले तुम्ही सावरगाव सावरगाव भाऊ गेले दादा सतराशे सतराशे कुठले तुम्ही सावरगाव सावरगाव किती दिवस झाले माका काढून पाच दिवस पाच दिवस बघू पावती काय भाव गेले माका सतरा एक्क्याऐंशी कुठले तुम्ही निमगावडशी किती दिवस झाले माझ काढून